माळशिरस तालुक्यातील मार्करवाडी या गावी आहोत मार्कर हे मार्करवाडी गाव हे सध्या काही एक दोन तीन दिवसापूर्वीपासून खूपच चर्चेत आलेलं आहे त्याचं कारण इथं फेरमतदानाची या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे आपल्यासोबत माळशिरस विधानसभेचे विद्यमान आमदार सन्मान्य जानकर साहेब जानकर साहेब काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात नाही <coughs> नक्कीच <coughs> ज्या वेळेला या विधानसभा क्षेत्राची मोजणी झाली त्यावेळेपासून हा तालुका सगळा अस्वस्थ आहे आणि त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणावरती हे मार्कडवाडी गाव हे अस्वस्थ होतं गावाचं म्हणणं होतं की तुम्हाला एक हजार मताचं मता आम्ही मता या ठिकाणी दिलेला आहे आणि मग असं असताना आमची मतं गेली कुठं दीडशे मतानं हे गाव कधी मायनस या ठिकाणी राहिलेलं आहे गेल्या तीस वर्षाच्या संघर्षामध्ये अनेक चटके या गावानं भोगलेले आहेत यांना कधीही सत्ता मिळाली नाही पण तरीसुद्धा हे गाव माझ्या पाठीमागून पा, पा, म्हणजे पाठीमागं ठामपणानं उभं राहिलेला आहे आणि असं असताना या गावातनं आमचं मतदान गेलं कुठं हा प्रश्न यांच्या मनामध्ये तयार झाला यांनी प्रशासनाला निवेदन दिलं मीडियाला आवाहन केलं की के बाबा तुम्ही आमचं मतदान घ्या आणि त्या पद्धतीनं आ ते उद्या या ठिकाणी मतदान घेणार आहेत या ठिकाणी पोलीस फोर्सांनी फौजफटा गोळा केलेला आहे असं समजल्यानंतर लोकांना नोटीसा देऊन त्या ठिकाणी भीती निर्माण करण्याचं काम करतायत तुमच्यावर गुन्हे होतील दहा दहा वर्षाची शिक्षा होतील अरे दहा वर्षाची शिक्षा काय आम्ही गोळ्या सुद्धा खायला तयार आहे इथं तुम्हाला आंतरवाली सराठी करायचं असले तरी निश्चित निरापराध लोकांवरती गोळ्या चालवा पण आमचं मत कुठे गेलंय हे आम्हाला तपासू द्या एवढी मापक आणि साधी गोष्ट आहे माझं मत आहे की शासनाला काय भीती आहे काय अडचण आहे का पोलीस प्रशासन एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथं लावलेलं आहे की बाबा जर त्यांचं मतदान गेलं असेल खरोखर बीजेपीला तर ते पीटी मध्ये उद्या निघणार आहे दिसणार आहे आणि मग जर दिसणार असेल तर आमचं ह्या लोकांचं समाधान होईल बाबा गावातून मतदान गेलंय आमच्या आणि मग पडताळणी करण्यासाठी एवढं पोलीस प्रशासन आणि हे या ठिकाणी लावण्याचं कारण काय या संदर्भात प्रशासनाबरोबर चर्चा झाली आपली त्यांच्याकडून काय आलाय नाही प्रशासनाचं म्हणणं की अशा पद्धतीनं तुम्हाला वरिष्ठ लेव्हलवरनं आम्हाला आदेश आहेत की अशी पडताळणी करता येणार नाही सगळ्या महाराष्ट्राचा हा आक्रोश आहे उद्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये की अशा पद्धतीनं घडेल आणि प्रत्येक गाव आपलं मत चेक करेल मग आम्ही केलेली बनवाबनवी बनवी लपून राहणार नाही मग ते उघड होईल आणि याचा आक्रोश महाराष्ट्रामध्ये जाईल ईव्हीएमच्या संदर्भात मध्ये आपली काय प्रतिक्रिया असेल नाही नक्कीच तुम्हाला सांगितलं की मी लोकसभेला चौसष्ट हजार मतदान हे त्या विद्यमान गेल्या वेळच्या खासदारांना झालं होतं त्यांना वाटत होतं की आपल्याला चौसष्ट हजार मतदान होईल परंतु या ठिकाणचं सेटिंग असं होतं की एक मत कमळाला पडेल त्यावेळेला एक तुतारीचं मत ड्रायव्हर करण्याची त्यांच्याकडे सिस्टीम होती त्यामधली पश्चिम भागामधली एकवीस हजार मतं वजा झाली त्यामुळे तो आला त्रेचाळीस हजारावरती आणि पुन्हा त्यामध्ये पूर्व भागाने लाडकी बहीण असे मिळून अकरा हजार मतं वाढली त्यामुळे तो गेला चोपन्न हजारावरती चोपन्न हजार मतं त्याला पडल्यानंतर प्रत्येक त्याच्या एका मताला माझं मत त्यांच्याकडं ड्रायव्हर केलं गेलं त्यामुळे तो आला एक लाख आठ हजारावरती आणि मी गेलो एक लाख एकवीस हजारावरती म्हणजे मी थोडक्यात बचावलो जर त्याला लोकसभेप्रमाणे चौसष्ट हजार मतं मिळाली असती तर मात्र माझा या ठिकाणी पराभव सुद्धा झाला असता अशी परिस्थिती या तालुक्यामध्ये सुद्धा केलेली आहे आणि ते सगळ्या तालुक्यामध्ये एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव गावामध्ये हा आक्रोश आहे एकंदर सक... पाऊस पाटा पाहून इथल्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होते तर ग्रामस्थ ग्रामस्थांबरोबर काय चर्चा करताय त्यांना कशी समजूत करताय नाही समजूत काढण्याची गरज नाही गाव हे अतिशय निर्भीड आहे लढाव आहे आणि त्यांना माहिती आहे त्याला की लढल्याशिवाय आपल्याला आयुष्यामध्ये काही मिळणार नाही आणि आपल्या गावाचं नाव रोशन करायचं असेल आपलं जर मत असं कुणी चोरून नेत असेल हिरावत असेल तर त्या ठिकाणी खंबीरपणानं कुणी न कुणीतरी लढलं पाहिजे सगळ्या गावाच्या विरोधात जरी गुन्हे दाखल केले तर, दा दा तर पहिला गुन्हा उत्तमराव जानकरवरती नोंद होईल आणि त्यानंतर गावावरती त्यांच्याबरोबर मी सुद्धा जेलमध्ये असेन त्याची चिंता नाही आणि याही पलीकडं जाऊन पोलीस प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही सुद्धा घालू तर त्या ठिकाणी अंतरवाली सराटी घडवायचं असेल तरी या ठिकाणी त्यांना घडवू शकतात पण आम्ही इथून हटणार नाही मतदान हे होणारच आहे तुम्ही किती भीती घाला किती लोकांना धमक्या द्या किती नोटीसा द्या किती फौज उद्या अजून दोन हजार पोलीस उभा करा मिलिटरी लावा पण मतदान हे होणार म्हणजे होणार मार्कवाडी कोणत्या गावाचे प्रस्ताव आले त्या किंवा त्या गावातील नागरिक सगळ्या एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव गावांचा हा आक्रोश आहे कि ली कि तेला की तुम्हाला मी आकडेवारी सांगितली की त्याला मतदान किती आहे त्यामुळे त्या गावाची ती परिस्थिती आहे की त्या गावामधून जेवढी मला मतं पडलेली आहेत प्रत्येक गावामध्ये तेवढं लीड आहे ला। एक लाख एकवीस हजाराचा आणि त्याला जी चोपन आणि अधिक माझी गेलेली चोपन असंच मतदान झालेलं आहे म्हणजे प्रत्येक गावामध्ये जेवढं मतदान मला झालंय ते प्रत्येक गावचं लीड आहे याबाबत इलेक्शन आयोगाकडे कमिशन कडे काय आपण तक्रार केली आहे का किंवा ग्रामस्थांनी काय तक्रार केली आहे का आम्ही पीपेड मोजण्यासाठी पाच बुथचं हे केलं होतं पण पीपेड मध्येही त्या पद्धतीचं फंक्शन आहे त्याच्यावरती अभ्यास चालू आहे पण आम्ही प्रत्यक्षच इथं मतदान घेऊन ह्या गावाने जो निर्णय घेतलेला आहे ते त्या दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी होणार एकंदरीत ह्या निवडणुका उद्या जे होणार आहेत तर ती व्हावी म्हणून प्रशासनाकडे काय विनंती करणार आहे आता की सुरळीत पार पडावं कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून निश्चित सांगणार आहे प्रशासनालाही सांगणार आहे ज्यांचे ज्यांचे फोन येत आहेत डिवाईस असेल प्रांत असेल सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे यांनी निवेदन दिलेली आहेत गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे मला खरं तर उद्या बोलवलं होतं पण हा पोलीस फोर्स बघून मला आज या ठिकाणी यावं लागलं आपण पाहिलं की